काय रे एवढी
Hey guys, welcome to my new vlog. आणि आज आम्ही चाललोय इच्छूला बॅकजम्प शिकवण्यासाठी. तर शुभमचा कॉल आला होता, तर पटकन आवर आणि आपल्याला जे इच्छूला बॅकजम्प शिकवायला. तर फटाफट मी आवरलं, रेडी झालो आणि आता मी निघतोय इच्छूला बॅकजम्प शिकवण्यासाठी. जायचं मला आता शुभमकडं. तर आपण भेटूया डायरेक्ट लोकेशनवर. मला लोकेशन माहीत नाही आहे, तिथे गेल्यावर कळेल आणि आपण जाऊ पहिले शुभमच्या घरी. चला भेटूया आपण थोड्या वेळात, पण ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, ठीक आहे. त्याशिवाय तुम्हाला इच्छेची मस्ती, धमाल आणि पुढे जे काय होते ते बघायला मिळेल. तो कंटिन्यू ब्लॉग. शुभम, शुभम.
वा, एवढा वेळ, एक तास झाला तुला कॉल करून.
आवरत होतो.
नाही वाटलं मेकअप बिकअप करत होता काय?
नाही नाही, आवरले हो, रेडी झालोय.
झालं का रेडी तू? जायचं?
चला तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय इच्छूच्या घरी आणि तिला घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही चाललोय लोकेशनवर. लोकेशन काय आहे मला माहीत नाही आहे, ते शुभमलाच माहीत आहे. बघू आता, ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल त्यावेळेस. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलोय इच्छूच्या घरी.
इच्छू.
कोणतं घर आहे हिचं? इल्ल. तर मित्रांनो, इच्छू फायनली आली आहे आणि बॉटल घेऊन आली.
आज काही झालं तरी आपल्याला बॅक जम्प शिकायची, एनी how condition होणारच आहे.
आज मी बॅक जम्प आणि कॉम्पिटिशनला मी तुम्हाला बॅक जम्प मारूनच दाखवेन.
ठीक आहे, बघूया काय आज ही बॅक जम्प शिकते का नाही. मी पण ठरवलं आहे की आज मी हिला बॅक जम्प शिकवणार म्हणजे शिकवणारच आहे. कॉम्पिटिशनला तिने बॅक जम्प मारायलाच पाहिजे.
पक्का.
चलो निघूया.
चल इच्छू.
बस आजचा ब्लॉग बघा नक्की तुम्ही. हा, मी माझ्या वेळेने बरोबर
नाही, सकाळी पण तुला करता करता डोक्यावर पडली.
तुझ्या मम्मीचं बोलणं असं आहे की ती आज प्रॅक्टिस करत होती, ती डोक्यावर पडली, पण आज इव्हिनिंग पर्यंत ती आज एकदम भारी मारणार आहे. Wait and watch.
चलो. आणि शुभम, कुठे जायचंय?
काय नाही, चाललं आपण गार्डन मध्ये प्रॅक्टिस करूया तिथे.
तर गाईज, फायनल आम्ही पोचलोय गार्डनला आणि बघू आता इच्छूची प्रॅक्टिस स्टार्ट होईल थोड्या वेळात. खूप एक्सायटेड आहे मी आता इच्छूसाठी की कशी बॅक जम्प मारते, पण प्रयत्न तर करणारच आहे ती. फायनल तुम्हाला कळेलच. तर इच्छू रेडी आहे?
येस.
पक्का? ओके.
तर मित्रांनो, आम्हाला लोकेशन भेटत नाही, कारण की इथं खूप हे होतं, तिला लागेल असं त्या पद्धतीने होतं. त्यामुळे म्हटलं की चला लोकेशन दुसरं शोधू. आणि तर बघणं चालू आहे की कोणतं आता बघू तिला कसं जमेल त्याबद्दल बघू. तर मित्रांनो, आम्हाला फायनली जागा मिळाली आहे आणि इच्छू आता प्रॅक्टिस स्टार्ट करेल. तर मित्रांनो, फायनली इच्छू रेडी झाली आहे आणि शुभम सर इच्छूची प्रॅक्टिस घेत होतं की जेणेकरून तिला बॅकजम्प कशी मारायची आहे त्या पद्धतीने समजून सांगत होते. आणि कारण की तिला हाईट लागत होती, त्यामुळे शुभम सर हेल्प करताय आणि कशी प्रॅक्टिस केली पाहिजे, कशी बॅकजम्प मारली पाहिजे, तर कसे हात आणि कसे वर गेले पाहिजेत आणि प्रॉपरली ते त्यासाठी हेल्प करताय आणि प्रॅक्टिस घेत आहे. तर फायनली इच्छू मारते की नाही मारते एक बॅकजम्प ते बघा आणि ब्लॉग कंटिन्यू करा.
वा, पाहिलं सर, पाहिलं.
वा, एक नंबर शिकली, एकच नंबर, कडक.
घाबरली का? तुला कळलं आता तू प्रॉपर मारली.
हां हां,
काय करते ती? वन करते आणि डायरेक्ट मागे जाते. जेव्हा ती जम्प करून मागे जाते ना, तेव्हा तू प्रॉपर हिशोबाने चढ इथून डायरेक्ट. मग नाही, काय करायचंय? जम्प करायची. ठीक आहे, जम्प करशील तरच नाही पडणार तू. आणि एक मारून झाल्यावर रेस्ट घे.
तर गाईज बघा इच्छू कशी मारते, एकदम भारी मारते बॅकजम्प आणि खूप भारी वाटते. आणि बघा ती कशी मारते. मार इच्छू, कमॉन, एकच नंबर. सगळ्यांना म्हण हाय. एक नंबर. शिकली शिकली, शेवटी शिकली. असंच एन्जॉय करत राहा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. थोडंसं प्रॅक्टिस चालू आहे इकडं, ब्लॉग कंटिन्यू करा.
Let's go.
Let's go, come on guys.
<laughs> घे पण थांब, रेस्ट कर, रेस्ट कर.
बोल ना.
ती आता का चुकली माहिती का? कारण तिने पुढचा विचार केला होता म्हणून. हे नव्हतं घेऊ. हा, ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, काही विषय नाहीये. तू बघूच नको की तू दुखतंय इच्छू? ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण आज शिकणारच आहे. बोल.
मला काही झालं, काही लागलं तरी मी आज शिकणारच आहे.
खरंच आज बॅक जम्प शिकणारच आहे तू? Wow, very good, nice.
मग इच्छू कसं वाटतंय आता तुला?
छान.
पडून <laughs> पडून छान वाटते का बॅक जम्प मारून?
बॅक जम्प मारून.
मग आता शिकली, मग कसं एकदम भारी ना, डायरेक्ट रोडावर, डायरेक्ट क्लासमध्ये. हां मित्रांनो, इच्छूला लागला होता म्हणून आम्ही थोडासा रेस्ट घेतला होता, कारण की समोर थोडा खूप चांगला व्हावा आणि अजून चांगले त्यांनी बॅक जम्प मारावे, त्यामुळे आम्ही थोडासा रेस्ट घेतला, थोडंसं एन्जॉय फनी, थोडंसं मस्ती धमाल केली आणि त्यानंतर पुढे ब्लॉग बघा आणि कंटिन्यू करा. तर मित्रांनो इच्छू थकली आहे, आम्ही पण थकलो आहे आणि खूप खूप छान छान तिने बॅक जम्प मारले आणि थोडंसं ब्रेक घेतला आहे आम्ही, तर काहीतरी खाऊन येतो आणि तसं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
काय खाशील इच्छू?
पावडा.
पावडा. <laughs> चला काय आपण पावडा खायला जाऊ.
तर मित्रांनो आमचं मस्त की नाश्ता झाला आहे, मस्त की पावडा खाऊन झाला आणि आम्ही पोचलोय परत लोकेशनवर आमच्या गार्डनला. तर गाईज बघा पक्षी किती छान आहे, एकदम हळूहळू जायचं आपल्याला.
तर गाईज फायनली खूप प्रॅक्टिस नंतर इच्छू आता बॅक जम्प शिकली आहे. तुम्ही बघू शकता आता ती प्लेन जागेवर मारणार आहे back jump. Ichhu, you are ready?
Yes.
Let's go then. 5, 4, 3, 2, 1.
ये परफेक्ट, कडक.
<laughs> नाईस.
नाईस.
फायनली गाईज, खूप प्रॅक्टिस नंतर आता इच्छुनी बॅक जम्प मारली आहे. अजून थोडीशी बाकी आहे, पण ती पण आता क्लिअर होऊन जाईल. Ready, let's go.
So guys, आज माझं सगळं झालेलं आहे, मी शिकलेले. फक्त माझ्या मनातली थोडीशी भीती अजून गेलेली नाही आहे आणि म्हणजे परफेक्ट मारत नाही मी, थोडी याच्यावर येते गुडघ्यावर. तर आज खूप दमेल आहे मी. तर आता घरी गेल्यावर बघू काय होतं. आणि हां, शोपर्यंत आपण खूप भारी म्हणजे खूप भारी स्टंट मारणार आहे. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बाय. चला आता घरी जाऊ. तर गाईज, सबस्क्राईब, शेअर करायचं आमच्या व्हिडिओला.
तर गाईज, फायनली आपल्या बॅक जम्पची प्रॅक्टिस झाली आहे. खूप प्रॅक्टिस नंतर आता आम्ही निघत आहोत. आलो होतो आम्ही 12 वाजता, आता संध्याकाळचे वाजता आहे 4. होप सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल खूप. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप भरभराट सारखा प्रेम द्या आम्हाला. Thank you so much guys. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.